अहो ऐका ना, परिवारातून वेगळं होणाऱ्या लोकांविषयी दोन शब्द सांगा ना.
बरं ठीक आहे, ऐक मग.
हम्म.
मातीचा माठ आणि परिवाराची किंमत त्याला बनवणाऱ्यालाच कळते, त्याला तोडणाऱ्याला नाही. दररोज एकमेकांसोबत भांडण करा, दररोज एकमेकांच्या ताटामध्ये जेवण करा. प्रत्येक वेळ सुखात असो की दुःखात एकमेकांच्या सोबत राहा. पण आपल्या परिवारातून वेगळं व्हायचा विचार आपल्या मनात कधी आणू नका, कारण त्या पानाची काही किंमत राहत नाही जे झाडावरून गळून खाली पडतात. जीवनामध्ये तुमच्यासाठी हसणारं, तुमच्यासाठी रडणारं कुणीतरी आहे, त्याची कदर करा. कारण ज्या झाडाच्या बागेचं कोणी मालक नाही तो बाग जास्त वेळ जिवंत राहत नाही. झाडूला जोपर्यंत बांधून ठेवलेलं असतं तोपर्यंत तो कचरा साफ करतो आणि जेव्हा तो सुटून जातो तेव्हा तो स्वतः एक कचरा बनून जातो. त्यासाठी नेहमी आपल्या परिवारासोबत राहा. मला फक्त एवढं सांगायचं आहे की जोपर्यंत तुम्ही सगळे एकत्र आहे तोपर्यंत तुमच्या परिवाराची किंमत कुणी लावू शकत नाही, आणि जेव्हा तुम्ही वेगळे होताना तेव्हा त्याची किंमत काहीच राहत नाही. कारण माणसावर कितीही जरी वाईट वेळ आली, काही जरी झालं तरी त्याचा साथ त्याच्या परिवारावालाच देतो, दुसरा कुणी देत नाही. आपल्या परिवारात राहतान तर खुश राहतात आणि जर आपल्या परिवारातून वेगळे होतान तर दुःखी होतात. आता हे तुम्ही निर्णय करा, तुम्हाला सुखाने राहायचं आहे की दुःखाने. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा.